नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून नवरात्री हा उत्सव सुरू होत आहे. तर आपण जाणून घेऊया की आपल्याला या घटस्थापना कधी करायची आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि पहिल्या दिवशी केव्हा आपण घटस्थापना केली पाहिजे, देवी बसवली पाहिजे आणि कशा रीतीने तुम्ही नऊ दिवस हा पूर्ण सण कसा साजरी करायचा हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. शारदीय नवरात्रोत्सवास तीन ऑक्टोबरपासून शुभारंभ होत आहे. परंपरेनुसार दुर्गा पूजेची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. घटस्थापनेनंतर पुढील दहा दिवस नवरात्रोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. घटस्थापनेसह देवी मातेसाठी अखंड ज्योतीही प्रज्वलित केली जाते. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे आता आपण जाणून घेऊया. हा शुभ मुहूर्त शारदीय नवरात्री पूजन अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना करून केली जाते. पंचांगानुसार यंदा नवरात्रोत्सव हा तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. घटस्थापनेसाठी सकाळी साडेसहा वाजेपासून ते संध्याकाळी सात एकतीस वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. तर घटस्थापनेचा अभिजात मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपासून बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या मुहूर्तादरम्यान घटस्थापना केली जाऊ शकते. आता आपण बघूयात की या नवरात्रीच्या दिवशी आपण स्थापना कधी करायची आहे आणि कोणत्या गोष्टी आठवणीत ठेवायच्या आहेत. घटस्थापनेच्या जागेवरती आपण जेव्हा घट बसवायला सुरू करतो तेव्हा तिथे रांगोळी काढून त्याच्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंगावर लाल वस्त्र अंतरायचं आहे आणि चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे आणि त्याची सुद्धा पू त्या दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. एक वेळूची टोपली चौरंगावर ठेवायची आहे आणि त्यानंतर टोपलीमध्ये आपल्याला शेतातील अथवा स्वच्छ माती भरून त्यामध्ये गहू किंवा धान्य, सात धान्य तुम्ही पेरायचे आहेत. स्वच्छ धुतलेल्या मातीच्या घटाला लाल रंगाच्या लोकरीचे नऊ वेढे द्यावे किंवा जो पूजेसाठी लाल धागा भेटतो तो आपण त्या मातीच्या घटाला बांधायचा आहे आणि नंतर तो मातीच्या म बरोबर मधोमध ठेवायचा आहे. पूजेच्या ठिकाणी तो पाण्या तो माठ तसाच ठेवून त्यामध्ये पाणी, दुर्वा, सुपारी, पैसे, गंध, अक्षता टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती विड्याची नऊ पाने आपल्याला लावायची आहेत आणि आंब्याच्या डहाळ्यासुद्धा तेथे लावायच्या आहेत. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते असे गंध लावायचे आहेत.
घटावरती एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या थाळीमध्ये तांदूळ भरून ठेवायचे आहेत. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी आणि आरती करावी. त्यानंतर आपल्याला रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचारी पूजा करायची आहे. घटास माळ चढवायची आहे. रोज फुलाची माळ घालायची आहे. पहिल्या दिवशी फक्त आपल्याला पानाची माळ घालायची आहे आणि नंतर रोज फुलांच्या माळी घालायच्या आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला रोज आरती करायची आहे. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ दुर्गा सप्तशती करायचे आहेत. त्याचे वाचन करायचे आहे आणि कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करायचा आहे. अष्टमी किंवा नवमीला परंपरेनुसार ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलायचा आहे आणि पूजा करायची आहे. कुलाचार पूर्ण करून नारळ फोडायचा आहे. पुराणाच्या एकवीस दिव्यांनी हे महाआरती करून आपल्याला देवीची आरती करायची आहे. आणि नवमीच्या दिवशी संध्याकाळी आरती केल्यानंतर कुमारिका किंवा सवाष्णीला भोजन करायचं आहे आणि भोजनानंतर घट हे उत्तरेकडे हलवायचे आहे. उत्तर दिशेला त्या साईडला जातील असं हलवायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी सीमालंघन करून जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करायचे आहे. मातीमध्ये उगवलेले धान्य आपटेच्या पानासमवेत कुलदेवीला, कुलदैवत आणि घरामधील ज्येष्ठांना द्यावे. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसामध्ये माळावेत. पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या क्षेत्रामध्ये विसर्जन करावे किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्यामध्ये थोडी थोडी ती माती टाकली तरीसुद्धा चालते. अशा रीतीने नऊ दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व उपाय करायचे आहेत. रोज सकाळी संध्याकाळी देवीला आरती करायची आहे. व्यवस्थितपणे सर्व कुटुंबियांनी एकत्र येऊन तुम्ही आरती करायची आहे आणि नंतर फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा रीतीने नऊ दिवस आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ सुद्धा वाचायचा आहे आणि त्यामध्ये जे स्तोत्र आहेत ते सुद्धा तुम्हाला रोज एकदा तरी किमान वाचायचे आहेत. आणि अशा रीतीने तुम्ही ही संपूर्ण पूजा करू शकता. नवरात्रीमध्ये हे सर्व पूजाविधी करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्याला कुलदेवतेचे स्मरण करायचं आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही कुलदेवतेची उपासना जेवढी जास्त कराल तेवढीच कुलदेवता तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. म्हणून कुलदेवतेचे आपण रोज एकशे आठ वेळा तरी नामस्मरण केले पाहिजे.
तुम्हाला जर शक्य असेल तर कुलदेवतेची ओटी या दिवसात नक्की भरावी. नऊ दिवसांचा उपवास आणि उपासना कोणत्याही समस्येशिवाय पूर्ण करण्यासाठी सुरुवातीला आपण श्री गणेशाची प्रार्थना करायची आहे आणि नऊ दिवसामध्ये प्रत्येक दिवशी देवीला फळे, फुले, मिठाई आणि प्रसाद अर्पण करायचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सकाळी आणि संध्याकाळी दुर्गा देवीची आरती करायची आहे. आपल्याकडे वर्षभरात चार नवरात्री साजरे करण्यात येतात. यापैकी दोन गुप्त नवरात्री असून चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येतात. शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व मानले जाते. देवीचे नामस्मरण करणे, उपासना करणे आणि जप करणे या सर्व पुण्यवान गोष्टींसाठी हे नऊ दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानण्यात येतात. आसुरी शक्तीचा नाश करून चांगल्या शक्ती आणि लाभदायक गोष्टींसाठी हा चांगला कालावधी मानण्यात येतो. शरद ऋतूच्या सुरुवातीलाच हा उत्सव येत असल्याने या उत्सवाला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. अनादी काळापासून हा उत्सव साजरा करण्यात येत असतो. सुरुवातीला पावसाळ्यात पेरण्यात आलेले पीक हे पहिल्यांदाच आपल्या घरात येण्याचा हा काळ होता. त्यामुळे शेतकरी या उत्सव अत्यंत प्रेमाने साजरा करत होते. पण नंतर या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आणि हा उत्सव उपासनेचा एक उत्सव असा बनला. दरम्यान या काळात महाराष्ट्रातील शक्तिपीठांनाही महत्त्व प्राप्त झाले. या काळात या देवींचे दर्शन घेण्यासाठीही मोठ्या संख्येने भक्त जात असतात. देवी दुर्गेला समर्पित करण्यात आलेला हा उत्सव आहे. नऊ दिवस क्रमाने नऊ वेगवेगळ्या देवींची पूजा अर्चा करण्यात येते. तर दहाव्या दिवशी रावण दहन अर्थात विजयादशमी म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानण्यात आल्याने या दिवसांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आपल्याला दुर्गा मातेची या दिवसामध्ये पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचे पण स्मरण करायचे आहे. रोज एक माळ तरी आपल्या कुलदेवतेचे जप करायचे आहे. तर बघा मित्र हो, तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.